बघा मित्रांनो, टमाट्याला भाव नसल्यामुळं अख्खीच्या अख्खी टमाटे सोडून दिले. ते सोडून द्यायला लागले कारण भाव नाही, खर्च जास्त आणि भाव 5 आणि 10 रुपये किलो. कसा परवडा शेतकऱ्याला? लय अवघड आहे. बघा, अख्खाच्या अख्खा प्लॉट सोडून दिला. शेतकऱ्याला चांगले दिवस आहेत काय माहिती. पावसानं नुकसान, वरून भावामुळे नुकसान, सगळीकडनं पाच मारले शेतकऱ्याच्या. सरकारला तर कवा कळायचं काय माहिती. नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आता मी निघालो कामावरती मित्रांनो. हे बघ, पाठीमागं टमाट्याची बाग आहे, साईडला कांदा आहे इथं आणि दोन्हीच्या मधनं अशी वाट आहे. आता मी चालत निघालो कामावरती, कारण काल पाऊस भरपूर पडला आहे आणि त्या पावसामुळे रानात जायला वाट नाही, गाडी जात नाही आपली खाली. या पलीकडे सीताफळाच्या बागाच्या पलीकडे काम चालू आहे आपलं. आणि अशी पिशवी हातात घेऊन मी चाललो आहे बघा. दम तर लय भरलाय. चला आता कामावरती जातो आणि तुम्हाला काम दाखवतो कसं काय काम चालू माझं. पण पाठीमाग कांदा बघा कसलं मस्त आले ते एकदम. हो, चला तर मित्रांनो, इकडची सीताफळाची बाग आहे. आमच्याकडे भरपूर बाग आहेत बघा, सीताफळं, पेरू आणि द्राक्षे. चला तर आपल्या कामाला सुरुवात करूया. पण हे पिशव्या घेऊन आहे घाला आधी, दम भरलाय कामावर जायच्या आधीच माझा. एक मिनिट. डॉगेश बाय बा कसला खतरनाक दिसायला लागलाय. पिसा बिसाळ्याला आहे का याचा अंगावरती? दोन तीन आहेत बघा. मला माझी शेळी बाहेरच आहे. मला पाठीमागे जाऊन शेळी व्यवस्थित बांधून यावी लागते काही की नाही तर ही जाऊन फाडायची, कारण इकडची आमच्याकडची कुत्री का नाही डायरेक्ट कोकरे बिकरे शेळ्या बेळ्या फाडते ती. चला तर मित्रांनो, बघा सीताफळाची बाग, सीताफळं बिताफळं मस्त लागले ते एकदम पलीकडे. दाखवतो तुम्हाला एक मिनटं. हे बघा कसली सीताफळं लागलीत बघा मस्त एकदम. अशी सगळी सीताफळं येते इथं. चला तर आपण काम सुरू करूया. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा भाऊ भाऊ की, आणि कसं वाटतं व्हिडिओ आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर सुरुवात करू आपल्या व्हिडिओला. बघा मित्रांनो, आपली शेळी इथं बांधली आहे मी, इथं खायला लागले. पण कुत्री एवढी मोठी आहे ती लय भीती वाटायला लागली. म्हणून म्हणलं आज एकतर कारण घरी कोण नाही, कृष्णा बिष्णा सगळे गावाला गेले, ते घर सगळं नुसतं घरी एकटंच आहे इथं, आम्ही कोणी इथं नाही. म्हणून म्हणलं आधी शेळी इथं बांधतो आपल्या म्हशीमध्ये, मध्ये जास्त भीती राहणार नाही, मसरामध्ये कुत्री नाही येत. तर चला आधी शेळी बांधतो आणि कामाला जायचं आहे मला अजून. तर मी शेळीसाठी घरी आलो बा मित्रांनो. चला ये शिळू बाय, हट सर. बघा मित्रांनो, टमाट्याला भाव नसल्यामुळं अख्खीच्या अख्खी टमाटे सोडून दिली ती. असं नुकसान आहे शेतकऱ्यांचं, आणि कसं करायचं आणि कसं जागायचं सांगा. काय घालं लय अवघड असते बा. त्याला टमाटर तर बघतो खायला एखादं चांगलं. बा कसली भारी टमाटे ती.
असली चांगली टमाटे सोडून द्यावी लागते ती, कारण भाव नाही, खर्च जास्त आणि भाव 5 आणि 10 रुपये किलो. कसा परवडा शेतकऱ्याला सांगा, लय अवघड आहे बघा. अक्काच्या अक्का प्लॉट सोडून दिला सगळा. का शेतकऱ्याला चांगले दिवस यायचं काय माहीत. पावसानं नुकसान, वरून भावामुळं नुकसान, सगळीकडनंच पाचर मारले शेतकऱ्याच्यात. सरकारला तर कवा कळायचं काय माहीत. चला आता हे जे दिसते ती बेदाना शेड, ह्याचं सगळं काम मी केलेलं आहे बरं का पूर्ण. ह्या इथं एक पलीकडं आहे, ते काय तिकडे 2-3 आहेत. ह्या बागाचं फाउंडेशन, इकडे ह्या वायचं फाउंडेशन, म्हणजे 100% इथली कामं माझ्या हातून झालेली आहेत मित्रांनो. तर आहेत कामं करतोय म्हणून येतात बी कामं आपल्याला, बऱ्यापैकी करतोय असं मला पण वाटतंय. चला तर मित्रांनो, हे शेडो काल उचकून जो टाकला आहे ते आता इथं आणून रावायचं आहे, ते सगळं करून घेतो. आधी टमाटर खातो, लय बेकार भूक लागले. तर व्हिडिओ कसा वाटतो जरा कमेंट करून सांगा. चला आपल्याला पाठीमाग कुत्रे येते, त्यांच्यापासून सावध बसावं लागत. तुम्ही बघितलंच, आईवाले आतमध्ये बसले ती, कवानं घेऊन चावा बिवायची मला. <laughs> मित्रांनो, काय काय ठिकाणी मालकाला मिस्त्रीची वाट बघत बसावं लागते. आयला मिस्त्री कावा येतंय कावा येतंय कावा येतंय, मालक वाट बघत बसते ती. इथं मालकाची गेली 1-1.5 तास झालं मी वाट बघत बसलोय की आयला मालक कावा येतंय, काम चालू करायचंय. मालकाचा अजून 1-1.5 तास झालं कायच पत्त्या नाही, नुसतं येतोच म्हणते ती. त्याच्या आयला बसून बसून काटाळा आला मला तर. आता म्हणतोय जावंच माघारी. तर कावा येतात काय माहीत. बसलोय बा, ही करंजीचं झाड आहे, मस्त सावली बिवली पडले, बसलोय आरामात. आता कधी येते ती वाट बघत, कारण लय उशीर झाला आहे आता, अक्षरशः 11:30 12 वाजत आले. आणि काम चालू कधी करायचं आणि संपवायचं कधी, असं असतंय बघा. कारण कामाची गरज मिस्त्रीला बी असते, म्हणून एवढं वाट बघावं लागते, नाहीतर काय. चला तर बघू आता वाट का बघत का येतात का नाही. कुलूप बी लावलं नाही. स्टिंग. मित्रांनो, आबाळ आल्यामुळं काम सगळं बंद केलं आम्ही आता. हे बघा आबाळ कसलं आलं बेकार. आणि स्टिंगचा आस्वाद घ्या आम्ही.
तर बघा मित्रांनो, असा आबाळ आल्यामुळे मला काम बंद केलं आणि काम बंद करायचं कारण म्हणजे मालक बी लवकर आला नाही, त्याच्यामुळं काम बंद करून माघारी यायची पाळी आली आहे. आता मी आलोय तोपिक बाईकडे, आपली गाडी टाकली गॅरेजला तोपिक बाईच्या. आता गाडी नीट करतो आणि मग जातो घराकडे मित्रांनो. चला तर आजचा ब्लॉग इथं संपू, कारण ब्लॉगमध्ये पुढे दाखवण्यासारखं काय नाही. तर ब्लॉग कसा वाटला आपल्याला कंटिन्यू सांगा बरं कमेंटमध्ये. तर चला, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. पाऊस पण सुरू झाला आहे बघा, असा आबाळ आले खतरनाक. आणि सध्या मी आता तोपिक बाईच्या गॅरेजला. हो करता तोपिक बाई आपली गाडी नीट मग?
करू, लगेच करू.
ह्या बघा, ही आपली गाडी अशी झाली आहे बरं का. ही घरची जुनी स्प्लेंडर गाडी आहे, ही फादरला नीट करून द्यायची आहे आमच्या. तोपिक बाईनं सध्या गाडीच्या हँडलचं काम चालू केलं आहे बघा मित्रांनो. पूर्ण तुटलं आहे बघा. ताई नवीन आणला, हे टाकू त्याला. हे आपले तोपिक बाई एक नंबर मिस्त्री बरं का, नाद करते काय मिस्त्री आहेत. त्याच्या मोठी बी आणले बरं टोपिक बाई नवीन.
टाकू.
आता हाय तास दीड तास तोपिक बाई पैसे गाडी नीट करून घेतो सगळी. कमी विभागा थोडे वेळ जरा. बघा तोपिक बाईनं पाक धिंगाणा उठवून टाकलाय माझ्या गाडीचा. का हो तोपिक बाई असं?
असतं हो.
करावं लागतंय काय?
करावं लागतं.
टकाटकच करून देतो म्हणा मग गाडी आता.
नाही, एकदम.
मिनिट आहे का ती?
नाही, ही पेट्रोल जाते यातनं.
बर बर. काय काय व्यवस्थित काय अडकलंय?
नाही, काय नाही.
चला मित्रांनो, आता चहा पिऊन आपल्या ब्लॉगचा शेवट इथंच करू. ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.